नमस्कार मित्रांनो, दहावी पास महिलांना दरमहा 7 हजार रुपये मिळणार. या खास सरकारी योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करा. काय आहे ही योजना आणि कसे मिळणार आहेत 7 हजार रुपये, हे आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात LICच्या विविध प्रकारच्या योजना आहेत. यापैकी अनेक योजना LIC तर्फे केवळ महिलांसाठी चालवल्या जातात. अशीच एक योजना म्हणजे LIC विमा सखी योजना ही सुरू झालेली आहे. डिसेंबर 2024 मध्ये LIC आणि केंद्र सरकारने विमा सखी योजना सुरू केली होती. ही योजना केवळ महिलांसाठी आहे. देशातील महिलांचे सक्षमीकरण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. LIC कडून ही योजनाबद्दल अधिक जाणून घेऊया. विमा सखी योजना काय आहेत आणि आपल्याला दर महिन्याला 7 हजार रुपये कसे मिळतील, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. LIC विमा सखी योजनेचा उद्देश एका वर्षात 10,000 महिलांना जोडण्याचा आहे. ही योजना महिलांना LIC agent बनवण्याचे प्रशिक्षण देते, ज्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी सक्षमीकरण केले जाते. महिलांचे सक्षमीकरण हा या योजनेचा उद्देश आहे. LICच्या विमा सखी योजनेसाठी 18 ते 50 वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. मात्र या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिला दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यानंतर 3 वर्षासाठी LIC एजंटचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या LIC योजनेत महिलांना 3 वर्षासाठी LIC agent होण्याचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणानंतर पदवीधर विमा मित्रांनाही LIC agent होण्याची संधी दिली जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणाच्या पहिल्या वर्षी प्रत्येक महिलेला दरमहा 7 हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या वर्षी ही रक्कम 6 हजार रुपये होते. तिसऱ्या वर्षी महिलांना दरमहा 5 हजार रुपये दिले जातात. जर महिलांना या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही LIC अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.